मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. हिंदू सम्राट छत्रपती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? अरे आवाज कुणाचा? मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, अरे मोदी सरकार, हे मोदी सरकार, हे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, हे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार. निषेध असो, निषेध असो मोदी सरकारचा. अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो. अरे या सरकारचं करायचं काय? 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 मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार. हिंदू सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा?
जुमलेबाज सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जुमलेबाज सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
अरे आवाज कुणाचा? हिंदुहृदय सम्राट छत्रपती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? शिवसेनेच्या वतीने आज इथे वाढलेली महागाई आणि गॅस सिलेंडरचे भाव हे केंद्र शासनाने, राज्य शासनाने आपल्याला लावलेले आहेत आणि त्या संदर्भात आज आपण येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आपण आंदोलन करत आहोत. तत्पूर्वी आपल्या संगीताताई सुर्वे यांना विनंती करतो की आपण संबोधित करायचं.
जय महाराष्ट्र. आपण आज सगळेजण इथे सगळे एवढ्या संख्येने जमलो आहोत कारण आपल्यावर एक अन्यायच होत आहे सतत. हे केंद्र सरकार नवीन नवीन योजना काढत आहे आणि ते आपल्या पिसा कसा लुटायचा याचेच मार्ग शोधत आहेत. आपल्याकडून त्यांनी भरभरून मतदान करून घेतलं आहे. ते कोणत्या प्रकारे घेतलं ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामध्ये आपल्यावर किती अन्याय झाला आहे पक्षावरती आणि आपल्या सगळ्या इतर लोकांवरती. आणि आता हे सगळं परत त्यांनी जे 1,500 रुपये महिलांना दिले त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांकडून भरपूर काम करून घेतलं. त्याचा मोबदला म्हणून 50 रुपये देणार होते, ते तर दिलेच नाही. वरती अंगणवाडी ह्याच्यामध्ये गॅसमध्ये 50 रुपये वाढवले आहेत. हा मोठा अन्याय आहे. आणि अंगणवाडीच्या माध्यमातून इथे बालकांना अन्न शिजवलं जातं, तर प्रत्येक मुलामागे 8 रुपये फक्त दिले जातात. 8 रुपयामध्ये त्या बालकाला अन्न कसं शिजवून द्यायचं हा मोठा प्रश्न आहे. आणि 8 रुपयामध्ये त्यांनी गॅसचे सुद्धा आता पैसे वाढवले आहेत. तर लहान बालकांना अन्न कसं शिजवून द्यायचं? या सरकारने मोठ्या लोकांवरती, महिलांवरती अन्याय तर केलाच आहे, त्याबरोबर लहान बालकांवरती सुद्धा अन्याय केला आहे. कारण अंगणवाडीमध्ये शिजणारे अन्न हे गॅसवर शिजवलं जातं. आता कोणीही चूल पेटवली जात नाही, कुठल्याही खेडेगावामध्ये चूल पेटवून शिजवलं दिलं जात नाही अन्न. मग अंगणवाडीमध्ये सुद्धा त्या महिलांनी गॅस कसा पेटवायचा, कोणत्या पैशातून ते गॅस आणायचा? मग वर्ष वर्षभर ते गॅसचे पैसे, अन्नधान्याचे पैसे, मुलांना आहाराचे पैसे दिले जात नाही, ते पैसे इकडे तिकडे वळवले जातात. अशा प्रकारे हे सरकारचं जे काही अन्याय चालू आहे त्याच्यावरती आपल्या सगळ्या महिलांनी, सगळ्या नागरिकांनी याच्यावर आवाज उठवला पाहिजे. हे प्रत्येक नाक्यावर, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक शहरामध्ये हे असं आंदोलन झालं पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यांनी सहभाग केला पाहिजे. आज तुम्ही सगळेजण इथे सहकार्य करायला आलात, आपल्यावरती जो अन्याय झालाय त्याचं निर्देशन करत आहात, त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत.
इथे जमलेल्या सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि आपली जनता, आज गेले कित्येक वर्ष आपण हा अन्याय सहन करत आलोय. भाजपाने जे महागाईचा कहर केलाय त्यात ही सामान्य जनता होरपळत चालली आहे आणि त्यासाठी आपण आज आवाज उठवण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आज आपल्या घरात गॅस नसला तर आपण काहीच करू शकत नाही, ही बायकांची व्यथा आहे. आणि जे घरातली मेन वस्तू आहे त्याच वस्तूवरती 50 रुपयाने वाढ झाली आहे आणि ती वाढ होऊ नये यासाठी आम्ही या महिला आज रस्त्यावर उतरलो आहोत. आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही या महिला त्याचा उद्रेक करत आहोत. हे तर आपण फक्त नमुना दिलाय, ह्याच्यानंतर आम्ही पूर्ण रस्त्यावर उतरून सगळ्या लोकांना उतरवू आणि या सरकार विरोधात निषेध करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचा.
अरे जिंदाबाद जिंदाबाद.
काय या फसव्या सरकारचं करायचं काय? खरोखर मोदीजींनी महिलांना गिफ्ट दिलेली आहे. आता काही दिवाळी वगैरे नाहीये पण आणि इलेक्शनही नाहीये. जे इलेक्शन आहे महानगरपालिकेचं ते पुढे आहे, पण त्याआधी बऱ्याचशा योजना फसव्या अर्धवट कोणाला मिळाल्या, काहींना मिळाल्या, काही योजनेचा लाभ काहींना मिळाला नाही. अशा योजनांची घोषणा करून कधी बसचं भाडेवाढ करायचा तर कधी गॅसचं भाडं गॅस वाढवायचा आणि या सगळ्याचा सर्वसामान्य महिलांवरती भुर्दंड पडत असतो आणि महिलांनाच खरी संसाराची झळ ही पोचत असते, कारण तिला सकाळी उठल्याबरोबर पहिला अगोदर गॅसचं तोंड बघावं लागतं आणि सुरुवातच तिथून होते. तर ती कशा पद्धतीने काटकसर करते आणि काय ते फक्त त्या एका महिलेलाच माहीत असतं. आणि प्रत्येक वेळोवेळी सर्व महिलांसाठी जनतेचा प्रश्न हा शिवसेना वारंवार मांडत असते. जेव्हा जेव्हा भाडेवाढ होते, गॅस वाढ दरवाढ होते, त्यावेळेला झाली त्या भाडेवाढीसाठी पहिला रस्त्यावर उतरते ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रामुख्याने उतरतो आणि जनतेचा प्रश्न मांडतो. आणि खरोखर सुचिताताई बोलल्या आणि किरणताई बोलल्या की महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि महिलांनी साथ दिली पाहिजे आणि महिलांनी यासाठी पुढे आलं पाहिजे आणि अशा विरोधात आवाज उठवला पाहिजे आणि कुठेतरी अशी भाडेवाढ महिलांची फसवणूक लूट थांबली पाहिजे. शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद.
पे खड़े हैं. ये जो सिलेंडर का बढ़ाया गया है चार्जेस, उसके ऊपर एक तरफ मोदी सरकार महिलाओं को 1500 रुपए देकर भाइयों को, उनके भाइयों का खिसा काप रहे हैं, उनको 1500 रुपए महिलाओं को दे रहे हैं और यहाँ सिलेंडर बढ़ा रहे हैं, महंगाई बढ़ा रही है और पैसा यहाँ से नहीं, उनका वसूली अलग तरीके से लिया जा रहा है. तो मैं सरकार से कहना चाहूंगी कि अगर उनका इसी तरह का रवैया है, कुछ लालच देखकर ऐसे ही झूठ झूठ को बढ़ावा देना है, तो किस लिए इस सरकार की जरूरत है? हमें ऐसे सरकार की जरूरत है ही नहीं. हमें रोजगार चाहिए, अच्छी शिक्षा चाहिए, ना कि कोई पैसा देकर 1500, 2000 ऐसे देकर हमको अपाहिज ना बनाए. हम अच्छी तरह से काम करके कमा कर अपना घर चला सकते हैं, मगर हमारे हक के पैसे, हमारे हक के पैसों को इस तरह से अलग जरिए से लेना ये बहुत ही गलत बात है. हम सरकार से चाहेंगे कि हर हर इलेक्शन होने के पहले वो नए नए वादे लेकर आते हैं, जैसे ही इलेक्शन खत्म होता है वो अपना सही रूप अपने को दिखाते हैं। तो हम आम आदमी हैं, हमारे पास इतना रुपया पैसा नहीं है, हम कमा कर रोज रोज की जिंदगी हमारी कैसी चलती है हमें पता है। हम टैक्स देते हैं, हमारे से इस तरह से लूट सरकार मचा रही है। तो हमें इस सरकार का विरोध करते हुए, इस सिलेंडर की जो दर बढ़ा है उसका विरोध करते हुए हम लोग आज यहाँ पे इकट्ठा हुआ है। हमारी महिलाएं जानती है कि किस तरह से वो बचत करके अपना घर चला रहे हैं। इस तरह से कुछ बढ़ाता है तो उसका कितना असर हमारे बचत में होता है तो हमें पता है। इसके लिए हम लोग आज यहाँ पे इस आंदोलन में खड़े हैं।
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आवाज कुणाचा?
आज केंद्र सरकारने जी गॅस दरवाढ केली आहे त्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी यांनी इथे जाहीर निषेध केलेला आहे. आज ही दरवाढ ही नुसती गॅसचीच दरवाढ नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनात सगळ्याच गोष्टीची दरवाढ, मध्यंतरी कांदा, बटाटा अशा ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या एवढ्या वाढवलेल्या होत्या, त्यामुळे महिलांना आता असह्य झालेलं आहे की जीवन कसं जगायचं, संसार कसे चालवायचे. अशा वेळेतच केंद्र सरकारने गॅसमध्ये दरवाढ केलेली आहे 50 रुपयाची, तसेच 1 रुपयाने दरवाढ केलेली आहे जी गॅस पाईपलाईन आहे त्यामध्ये, त्याच्या बिलामध्ये. अशा तऱ्हेने ही जुमले सरकारची एक प्रकारे लूट चाललेली आहे. हे जुमले सरकार सगळ्या फेक योजना काढतं आणि या योजनांना सामान्य नागरिक बळी पडत चाललेला आहे. हे सरकार हे फक्त लूटमारीसाठी आलेलं आहे. या सरकारचा जाहीर निषेध केला पाहिजे, कारण ह्यांनी सर्वांचा मतं घेतली आणि आज सर्वांना जीवन असह्य करून टाकलेले आहे. असा सरकारचा जाहीर निषेध केला पाहिजे. आणि आम्ही आज सर्व महिला आघाडी इथे रस्त्यावर उतरलेलो आहे त्यांचा निषेध करण्यासाठी.
त्यांनी जर अशीच दरवाढ करत राहिले तर आम्ही यापुढे उग्र आंदोलन करून त्यांना धडा शिकवू, असं आम्ही इथे जाहीर सांगतो आहे. आमचे सर्व पदाधिकारी, सर्व महिला आघाडी हे आज इथे जाहीर तुम्हाला आवाहन करत आहोत की यापुढे असं जर महिलांना लूट करण्यात आली तर आम्ही इथे त्यांचा जाहीर निषेध करणार. हे सांगून आम्ही दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता की आवाज है जो आपके सामने आई है. हम लोग यही बताना चाह रहे हैं कि आम पब्लिक आज जो रोड पर उतर के जो तकलीफ झेल रही है, जो लोग काम कर रहे हैं, पगार नहीं पा रहे हैं बरोबर, आज महंगाई इतनी बढ़ गई है, ये आम जनता झेल रही है. उसके ऊपर टैक्स भी टैक्स लगा रहे हैं, कुछ ना कुछ टैक्स लगा रहे हैं, कहीं ये टैक्स, कहीं और टैक्स, ये खाली भरते भरते आम जनता मर रही है. तो मैं आप लोगों से यही गुजारिश करूंगा कि आने वाले समय में हम लोग जो लोग बात करते हैं, इलेक्शन आता फिर भूल जाते हैं कि क्या होने वाला है. खाली वो थोड़े से बहकावे में आके और हम लोग वोट दे के चले जाते हैं. और आने वाली तारीख में ये जो हुआ है, ये सब कहीं ना कहीं आम जनता भी इसके लिए जवाबदार है कि जो उन्होंने चुन कर दिया उन लोगों को. तो आप लोग चुनने से पहले चार बार सोचिए कि आम पब्लिक की अभी जो दशा है, पहले जो मिडिल क्लास थे, हाई क्लास और लोअर क्लास, तो आज जो लोअर क्लास की तो कोई मतलब नहीं है, लेकिन जो मिडिल क्लास के लोग हैं वही टैक्स भी भरते हैं, वही हफ्ता भी भरते हैं, वही सब कुछ करते हैं. आज जो तकलीफ है मिडिल क्लास को ही है, जो हाई क्लास है उनको तो कोई मतलब नहीं है. आज जो 50 रुपये बढ़ा है तो 50 रुपये हर महीने का है और आने वाले हर चीज में बढ़ेगा, फिर ट्रांसपोर्ट में बढ़ेगा, फिर चाय पानी में बढ़ेगा, खर्चा में बढ़ेगा, होटल में बढ़ेगा. तो ये छोटी सी चीज जो बढ़ती है हर पब्लिक को ही झेलना पड़ता है. हम लोग इसको केयर नहीं कर पाते, समझ नहीं पाते. आज हम लोग होटल में चाय पीने जाएंगे, उसको ऊपर टैक्स भरते हैं, जो शक्कर खरीदेंगे उसको ऊपर टैक्स भरेंगे, एक चीज पे चार बार टैक्स भरते हैं. तो ये मोदी गवर्नमेंट ने जो लाके आम पब्लिक को रोड पे खड़ा कर दिया है कि सिर्फ कमाओ और खाओ, कोई बैलेंस मत रखो, और जो बैलेंस रखोगे अडानी अंबानी लूट के चले जाएंगे. तो आप लोग, हाँ, मैं यही कहना चाहूंगा कि आप लोग जागरूक बनो, आप लोग समझदार बनो. कितने अंधभक्त ऐसे हैं कि उनको कुछ दिखता ही नहीं है, सिर्फ उनको ये दिखता कि बस यही है, कभी भगवान के नाम पे लड़ाएंगे, कभी धर्म के नाम पे लड़ाएंगे, लेकिन आम जनता की जो तकलीफ है वो किसी को ध्यान में नहीं रहता है. आम जनता आज जो काम धंधा, हम लोग इंडस्ट्रीज में जाते हैं मैडम, वहाँ पे कितनी कंपनियां बंद हो गई है. जहाँ पे 50 कामगार थे आज वहाँ 20 कामगार आ गए. जिसका 40,000 पगार था आज वो 15,000 में काम कर रहे हैं, क्योंकि काम ही नहीं है. अभी चाइना और अमेरिका का हो गया ना, 35% वो बढ़ा, 35% ये बढ़ा है, तो दोनों के चक्कर में आम जनता है, हम लोग पीस रहे हैं. और मोदी जी का क्या है, कहीं कुछ रहेगा तो अडानी अंबानी को सब कुछ दे देंगे. अभी वालवण बंदर भी मुझे लगता है अडानी को ही दे रहे हैं.
जो 25,000 करोड़ का है, 50,000 करोड़ का है, तो उन्हीं के लोगों के पास जाएगा। आम जनता रोज खाएगी, रोज नहाएगी, रोज खाएगी, बस यही काम रहेगा, बाकी कोई बैलेंस की बात नहीं है। तो आप लोग सतर्क रहिए, जागरूक रहिए, लेकिन जागरूक रह के भी कुछ नहीं कर सकते क्योंकि सब उनके हाथ में है, नीचे से लेकर ऊपर तक उनके हाथ में है। तो जितना हो सकता है हम लोग विरोध करेंगे और करते रहेंगे। उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष की तरफ से हम लोग हमेशा उनका निषेध करते हैं और निषेध करते रहेंगे। जय महाराष्ट्र।
जय महाराष्ट्र. उपस्थित असलेले शिवसैनिक बंधू भगिनींनो, या जाहीर निषेधासाठी मला वाटते ही 50 रुपये वाढ ही फक्त शिवसेनेला नाही आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला नाही आहे, ही सगळ्यांनाच आहे. आणि ही सगळी जनता जाणते आहे की हे जे सरकार आहे ते कशा प्रकारचे फेक सरकार आल्यापासून ज्या ज्या घोषणा केलेल्या आहेत निवडणुकीपूर्वी आणि नंतरही, ज्या निवडणुकीपूर्वी केलेल्या आहेत त्या आता कॅन्सल होत आहेत. आणि कॅन्सल होत असताना ही जी 50 रुपये आत्ताची जी भाववाढ आहे तिच्यापेक्षाही उर्वरित काळामध्ये ते रंग आणखीन आपल्याला दाखवणार आहेत आणि त्यासाठी आपण जागरूक राहणं गरजेचं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या माध्यमातून आपण नेहमी जागरूक असतो. मी इतर पक्षांना सांगू इच्छितो की शिवसेना संपली किंवा काही करत नाहीयेत, निषेध करत नाहीयेत किंवा इतर गोष्टी, हे एक उदाहरण आहे. आणि आत्ताच त्या ताईने सांगितल्याप्रमाणे जर का अशाच प्रकारे वाढ झाली तर तो उद्रेक फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा नसून संपूर्ण जनता रस्त्यावर उतरेल, हे मात्र मी आपल्याला याचे सांगू इच्छितो. कारण सहनशीलता ही काहीतरी मर्यादा असते आणि त्या मर्यादा पलीकडे हे गेल्यानंतर जे काय घडतं ते शेवटी जनतेच्या हातात असतं. म्हणून त्यासाठी जरा मुग्रमीमध्ये न राहता काही जनतेच्या दृष्टीने विचार करा. 50 रुपये दिसायला जरी कमी असले तरी त्याची जी भाववाढ झालेली आहे ती बिचारा गरीब हातगाडी किंवा इतर वडापाव भाजीपाव जे खाणारे लोक आहेत त्या गोष्टीवर त्यांचा परिणाम होणार आहे. डिझेल पेट्रोलची वाढ झाल्यानंतर टेम्पो किंवा इतर भाजी तत्सम ज्या गोष्टी आहेत त्यांची वाढ होणार आहे आणि हा सगळ्याचा परिणाम संपूर्ण जनतेला भोगावा लागणार आहे. आणि याचं उत्तर जर सरकारकडे असेल तर त्यांनी याला उत्तर द्यावं आणि आम्ही त्या उत्तराची वाट बघतोय आणि तुमचा जाहीर निषेध करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय. आज या सिलेंडर भाववाढीबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे संपूर्ण आज या तालुक्यामध्ये आपण हा यांचा निषेध करण्यासाठी आलेलो आहे. मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की ज्या वेळेला मतदान येतं, इलेक्शन येतं, तेव्हा यांच्या नेहमीच असतं की आम्ही सगळं स्वस्त करणार. त्यांचा जो त्यांच्या जे सांगण्याची पद्धत असते ती प्रत्येक वेळेस तीच असते की आम्ही सर्व स्वस्त करणार, आमच्याशिवाय कोण करू शकत नाही. हे मोदी सरकार म्हणजे बंडल थापाड सरकार, त्याला थापाड सरकार म्हणावं लागेल. हे उलगणा मोठ्या मोठ्या करून या गरीब जनतेला एकदम छळायचं काम या सरकारने केलेलं आहे. तरी आज आम्ही संपूर्ण या तालुक्यामध्ये, त्यांचा तालुक्यात नव्हे तर अखंड महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष ग्राउंड लेवलवरती काम करत असतो. आपल्याला बाळासाहेबांची शिकवण आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमातून आपण हे काम करत असतो. आणि आता बघा, खरोखरच आमच्या या रणरागिणी या शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या आणि आदित्य साहेबांच्या रणरागिणी आज देखो बघा हे काय करत आहे. यांना खरोखरच या पद्धतीने या सरकारला याची कोणी करून यांना जाळलं पाहिजे असं मी आज सांगू इच्छितो. कारण हा दर वेळेला सिलेंडर भाव आहे. संपूर्ण आज जेवढा पण जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांचा सगळ्याचा भाव त्यांनी वाढवलेला आहे आणि प्रत्येक वेळेला हे डुप्लिकेट कामं करून, सेटिंग करून आपल्या निवडणूक जिंकत असतात. याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने केंद्र सरकारने जी गॅस सिलेंडरच्या दरामध्ये वाढ केलेली आहे त्या निषेधार्थ आज त्या मोदी सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे सर्वजण जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे, या भाजप सरकारने गेल्या 8 ते 10 वर्षात जी महागाई आणलेली आहे, जी बेरोजगारी आणलेली आहे, त्यावर कळस म्हणून गेल्या 8 तारीख पासून सिलेंडरचे दर वाढवलेले आहेत. आणि आधीच भाज्या, डाळी, जीवनावश्यक वस्तू, औषधं हे सगळं शिगेला पोहोचलेले सगळ्यांचे दर आणि त्याच्यात भर म्हणून आज गॅस सिलेंडरचे दर सुद्धा वाढवलेले आहेत. जेव्हा इंधनाच्या दरांमध्ये वाढ होते तेव्हा आपसुकच सगळ्या बाजूनी महागाई घरात येते आणि ते पहिल्यांदा आम्हा महिलांना त्याला तोंड द्यावं लागतं. घराचं जे बजेट असतं ते त्याची जुळवाजुळव करता करता, महिना काढता काढता आमचे नाकेनऊ येतात. आणि एक सरकार एका बाजूने आम्हाला लाडकी बहीण म्हणतं, काही रुपये आमच्या हातात देतं आणि दुसऱ्या बाजूने ते पैसे महागाईच्या नावाखाली काढून घेतो. अशा नालायक सरकारचा आज आम्ही इथे निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. मी माझ्या माझ्या शिवसेना कुटुंबातल्या सर्व बंधू आणि भगिनींना मनापासून धन्यवाद देते की एका दिवसाच्या शॉर्ट नोटीसवर इतके सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मला असं वाटतं या राज्य सरकारचा आणि या केंद्र सरकारचा जेव्हा जेव्हा निषेध करायची वेळ येईल, आपण सर्वजण असेच एकजुटीने एकत्र राहू. सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानते आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री श्रीमान उद्धवसाहेब ठाकरे यांचा, माजी पर्यावरण मंत्री श्रीमान आदित्यसाहेब ठाकरे यांचा. जय भवानी.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. हे सरकारचं करायचं काय? हे सरकारचं करायचं काय? मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.